एकीकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठी ही महाराष्ट्रामध्ये बोलली जावी, त्याचं जतन केलं जावं असं म्हटलं जातं, तर दुसरीकडे मात्र मराठीलाच दुय्यम स्थान देण्याचं काम केलं जात आहे. मराठी गया तेल लगाने पवईतील एका सुरक्षा रक्षकाची ही मुजोरी समोर येते आहे. सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चांगला चोप दिलाय. पवईमधील एल अँड टी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने मराठी गया तेल लगाने असं म्हणत माय मराठीचा अपमान केलाय. या वक्तव्याने संतप्त झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगलाच धडा शिकवत कानाखाली मारत कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावली आहे. तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळूनही मराठीमध्ये बोलणं महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या काही अमराठी नागरिकांना नकोसं वाटतं आणि मराठीचा वारंवार अपमान केला जातो. याचमुळे आता मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. पवईमधल्या एल अँड टी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने माय मराठी संदर्भात अवमानजनक शब्द वापरले आणि त्याचमुळे मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, खरं तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीचा वापर हा केला जावा, जे अमराठी लोक आहेत त्यांनी देखील मराठी शिकावी असं अशी इच्छा व्यक्त करण्यात आली होती. मात्र तरी सुद्धा काही अमराठी नागरिक जे, जे महाराष्ट्रामध्ये राहतात ते अजूनही मराठीचा वापर करत नाहीत. मराठीचा वापर करणं तर सोडा सोडाच, मात्र मराठीला अवमानजनक शब्दांमध्ये देखील लेखलं जात आहे. अनिल
खरं तर आम्ही पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो मराठी आणि जो गुजराती जो मुद्दा आता कुठेतरी पेटलेला पाहायला मिळतोय. मराठी भाषेचा मुद्दा पेटल्यानंतर गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी स्पष्ट इशारा दिला होता की महाराष्ट्रामध्ये जर मराठी बोलले नाही तर कानाखाली देण्यात यावी. त्यानंतर आता अजून एक मुद्दा आपल्या समोर येतोय की मराठी गा तेल लगाने म्हणणाऱ्या एल अँड टी सुरक्षा रक्षकाला महाराष्ट्र सैनिकांकडून चोप देण्यात आलेले. पवईतील एल अँड टी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने मराठी गॅस तेल लगाने असं म्हणत माय मराठीचा अपमान केला. या घटनेने संतप्त झालेल्या महाराष्ट्र निर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला धडा कानाखाली मारत कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावलेली आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.